आमदार इंजिनियर राजकुमार बडोले यांच्या हस्ते सडक अर्जुनी येथे नोंदणीकृत बांधकाम कामगारांना किचन साहित्याचे करण्यात आले वाटप. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी येथील आशीर्वाद लॉन या ठिकाणी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार राजकुमार बडोले यांच्या उपस्थितीत अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना किचन साहित्य वाटप करण्यात आले आहेत. नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी किचन साहित्य वाटप शिबिराचे आयोजन माजी मंत्री आमदार राजकुमार बडोले यांच्या उपस्थितीत सडक अर्जुनी येथे करण्यात आले होते. आमदार राजकुमार बडोले यांनी सांगितले की तेवीस, चोवीस आणि पंचवीस एप्रिल असे तीन दिवस या साहित्य वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये सडक अर्जुनी, अर्जुनी मोरगाव आणि गोरेगाव या तीन तालुक्यात करण्यात आले आहेत. ज्या कामगारांची नोंदणी बांधकाम विभागाकडे झाली असेल आणि ती नोंदणी वैधता असेल अशाच कामगारांना साहित्य मिळणार आहेत. तर ज्या कामगारांची नोंदणी वैधता नोंदणी वैधता नाही अशा कामगारांना साहित्य मिळणार नाही. तर अशा कामगारांनी पुन्हा नोंदणी करून घ्यावी, त्यांना पुढच्या शिबिरात ही साहित्य मिळतील. तर आज सडक अर्जुनी तालुक्यातील जवळपास एक हजार चारशे लाभार्थ्यांना किचन साहित्य वाटप करण्यात आले असून अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील चार हजार लाभार्थ्यांना टप्प्याटप्प्याने किचन साहित्याचे वाटप करण्यात येणार आहे. तर बांधकाम विभागातील नोंदणीकृत लाभार्थ्यांसाठी पंचवीस वेगवेगळ्या योजना आहेत, त्याचा लाभ नागरिकांनी घेतला पाहिजे असेही आमदार राजकुमार बडोले म्हणाले. News reporter Suresh Jibkate, Zee India चोवीस तास, गोंदिया.
अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. बडोले साहेब महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री असताना सुद्धा आपण जवळपास दोन हजार अठरा एकोणीसमध्ये सुद्धा साहित्याचं वितरण या ठिकाणी करण्यात आलेलं होतं आणि अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये दुसऱ्यांदा अशा पद्धतीच्या किटचं वाटप या ठिकाणी होतं आहे. परंतु नुसतं किट मुळे आपल्या कामगार कल्याण लोकांचा विकास होणार नाही, तर शासनाच्या अशा अठ्ठावीस प्रकारच्या योजना आहेत आणि त्या योजनासुद्धा ह्या नोंदणीकृत कामगार लोकांना मिळाव्यात अशी आमची अपेक्षा होती. आणि माझ्या माहितीप्रमाणे आमच्या विधानसभा क्षेत्रातील बहुतांशी कामगारांना त्यापैकी जसं शिक्षणाच्या बाबतीतसुद्धा मोठ्या प्रमाणात या योजनेचा लाभ मिळालेला आहे, घरकुलच्या बाबतीतसुद्धा योजनेचा लाभ मिळालेला आहे. अशाच पद्धतीने ज्या अठ्ठावीस प्रकारच्या योजना आहेत त्यांचा लाभसुद्धा आमच्या कामगार लोकांनी घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. त्याला एक चांगल्या पद्धतीचा वातावरणसुद्धा या ठिकाणी आहे आणि आम्ही त्यासाठी आम्ही आम्हीसुद्धा एक चांगल्या पद्धतीचं सक सकारात्मक दृष्टिकोनातून त्यांना न्याय देण्याचा या ठिकाणी आमचा प्रयत्न राहील.
दिनांक तेवीस, चोवीस आणि पंचवीस तीन दिवस सडक अर्जुनी, मोरगाव अर्जुनी आणि गोरेगाव या तीन तालुक्यातील बांधकाम कामगारांसाठी किचन साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि आज तेवीस तारीख आहे. सडक अर्जुनी येथील बांधकाम कामगारांसाठी साधारणतः चौदाशे बांधकाम कामगार कामगारांना या ठिकाणी किचन साहित्याचं वाटप करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून घेण्यात येत आहे. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम कामगार पण आलेले आहेत, महिला भगिनी पण आलेल्या आहेत आणि सगळ्यांचं वाटप अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. ज्या लोकांचं रजिस्ट्रेशन संपलेलं असेल त्यांचं पुढच्या तीन महिन्यामध्ये परत आपण रजिस्ट्रेशन करून सगळ्यांना साहित्य देण्याची आपण या ठिकाणी करत आहोत आणि त्याच्यामुळे याला प्र अत्यंत उत्तम असा प्रतिसाद सगळ्या लोकांकडून भेटत आहे आणि सगळ्या यंत्रणांचा सहकाम सहकार्य पण या ठिकाणी उत्तम पद्धतीनं भेटत आहे आणि अत्यंत चांगलं साहित्य या ठिकाणी आहे.
साहेब, बांधकाम अ, कामगारांसाठी विविध योजना आहेत, जसे इन्शुरन्स असतील किंवा अन्य अ, भरपूर योजना आहेत, ते लाग- नागरिकांपर्यंत पोहोचत नाही, यासाठी आपल्या माध्यमातून काय उपाययोजना करणार भविष्यात?
नाही, मुळातच जे बांधकाम म-, मजूर आहेत त्यांच्यासाठी सगळ्यांसाठीच सत्तावीस ज्या योजना आहेत या वेगळ्या वेगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना ते फॉर्म भरावं लागते. त्याच्यामध्ये नॉलेजची थोडीफार कमी असू शकते, तर त्या ठिकाणी आपण पुढच्या कालखंडामध्ये त्यांच्या नोंदणीचा जो कार्यक्रम घेणार आहोत त्याच्यामुळे ह्या सगळ्या योजना त्यांना कशा पद्धतीनं भेटतील, कारण प्रत्येक एखाद्या बांधकाम कामगाराकडे समजा घर नसेल तर त्याला पण घरकुल देण्याची योजना आहे. दोन लाख रुपये द्यायचं आणि त्याच्यात सहा लाख रुपयापर्यंत बिनव्याजी त्या ठिकाणी कर्ज पण दिलं जाते. विद्यार्थ्यांना शिकायचं असलं तर वीस हजार रुपयेपर्यंत द्यायचं, ते तांत्रिक शिक्षण असेल तर त्याच्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात अशा असंख्य योजना आहेत आणि या सगळ्या योजनांचा लाभ घेण्याच्या दृष्टीनं फक्त काही लोकांना त्या योजना माहीत नसतात, परंतु या भागामध्ये जेव्हा आम्ही पहिल्यांदा जेव्हा ह्या केला होता तर त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या योजनांचा लाभ भेटत आहे. आणि नवेगाव बांधमधला एक मुलगा आता इंजिनियर झालेला आहे या योजनांमध्ये, वडील नसताना, असे खूप लोकांना या योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाच्या योजना पण याच्यात लाभ घेत आहेत सगळी मंडळी.
Thank you.